नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मनापासून स्वागत करतो. मध्यंतरी दिवाळीच्या दरम्यान माझ्या एका मित्राकडे लग्न होतं. दोन्ही बाजूचे एकमेकांचे व्याही माझे मित्र होते. मी मुलाच्या वडिलांना विचारलं की सुनबाई कशी आहे, तर तो म्हणाला की ठाकठीक आहे, पण तिची आई एकदम टकाटक आहे. इकडे मी त्या मुलीच्या वडिलांना विचारलं की कसे आहेत तुझे जावाई, होणारे जावाई कसे आहेत, तर जावाई ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, पण त्याची आई फारच मस्त आहे, एकदम टच आहे. थोडक्यात काय तर मराठी माणसाचा स्वभाव वास्तविक त्या पद्धतीचा आहे. म्हणजे दुसऱ्याच्या ताटातला लाडू नेहमी मराठी माणसाला मोठा वाटतो. पण यावेळी विशेषतः लोकसभा निवडणुकांच्या दरम्यान काहीतरी वेगळं घडत आहे. मराठी माणूस आपल्या नेहमीच्या स्वभावापेक्षा वेगळं काहीतरी सांगतोय, वेगळं बोलतोय. म्हणजे मी या राज्यातल्या प्रत्येक मतदारसंघातले जे तज्ज्ञ आहेत किंवा पत्रकार आहेत, जाणकार आहेत, अभ्यासू आहेत, ज्यांना त्या त्या मतदारसंघाची तंतोतंत नेमकी नक्की निश्चित माहिती आहे, त्या साऱ्यांना मी विचारलं की तुमच्या मतदारसंघातली नेमकी पोझिशन काय आहे, अवस्था काय आहे, उमेदवारांच्या बाबतीमध्ये नेमकं तुमचं काय सांगणं आहे. समजा मी त्या बुलढाण्यात विचारलं तर तिथले जाणकार मला सांगतात की प्रताप जाधव नक्की निवडून येतील, पण तिकडे अमरावतीमध्ये ना नवनीत राणांचं काही खरं नाही. त्यानंतर मी त्या रावेर मतदारसंघातल्या जाणकारांना विचारलं तर ते म्हणतात रक्षाताई नक्की निवडून येतील, पण जळगावातली स्मिता वाघ यांची जागा अडचणीत आहे. इकडे जळगावात विचारलं तर ते नेमकं त्याच पद्धतीने बोलतात की स्मिताताई आजच निवडून आल्या आहेत, रक्षा खडसे जिंकणं कठीण आहे. समजा मी नगरमध्ये विचारलं तर ते देखील ते सांगतात की सुजय नक्की निवडून येतील, पण शेजारचे सदाशिव लोखंडे अडचणीत आहे. शिर्डीमध्ये विचारलं तर त्यांचं तेच सांगणं की आमचे सदाशिवराव नक्की निवडून येतील, सुजय यांचं निवडून येणं कठीण आहे. इकडे मुंबईत विचारलं तर तिथे देखील तेच की उज्ज्वल निकम नक्की निवडून येतील, पण शेजारी अनिल देसाई निवडून येतील असं वाटतं.
दादरमध्ये विचारलं तर त्यांचं तेच की आमचा युतीचा, महायुतीचा उमेदवार नक्की निवडून येणार आहे, भीती नेमकी उज्ज्वल निकमांची आहे. तिकडे बोरिवलीत विचारलं तर ते देखील त्यांचं देखील तेच नेमकं सांगणं की पियुष गोयल नक्की निवडून येतील, मताधिक्यानं निवडून येतील, पण तिकडे रवींद्र वायकर अडचणीत आहे. रवींद्र वायकरांच्या मतदारसंघामध्ये विचारलं तर तिथले देखील जाणकार नेमकं तेच सांगतात की वायकर नक्की निवडून येणार आहेत आणि नेमकी अडचण पियुष गोयल यांची आहे. थोडक्यात काय की यावेळेला युतीला मानणाऱ्या, महायुतीला मतदान करणाऱ्या मतदारांना नेमकं काय झालं कळत नाही, पण ते आपल्या सीटविषयी कॉन्फिडंट आहेत आणि शेजारच्या उमेदवाराविषयी त्यांना खात्री नाही. याचा सरळ अर्थ असा की आपल्या या राज्यामध्ये महायुतीचे उमेदवार जवळपास सर्वत्र निवडून येतील आणि त्यातून जो तो मतदार, त्या त्या मतदारसंघातला मतदार नेमका युतीचा उमेदवार निवडून येणार आहे हे छातीठोकपणे सांगतो. मित्रांनो, सट्टे बाजारामध्ये नेमकं या दिवसामध्ये काय परिस्थिती आहे? माझे जे सट्टा लावणारे, सट्टा घेणारे मित्र आहेत त्यांच्याशी पण मी बोललो तर ते युतीच्या उमेदवाराला जर तुम्ही म्हणजे युतीच्या उमेदवारांना ते विशेष भाव देत नाही आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे, सांगणं आहे की युतीचे उमेदवार निवडून येतील, त्यामुळे युतीचा उमेदवार म्हटला की सट्टेवाले फारसा भाव देत नाही. महाआघाडीच्या उमेदवारावर जर कोणी पैसे लावत असेल तर मात्र हेच सट्टेवाले भरघोस भाव देतात, कारण समोरचा सट्टा लावणारा त्याला असं वाटतं की अमुक ठिकाणी अगदी त्या थेट बारामती लोकसभा मतदारसंघात देखील नेमकी तीच वस्तुस्थिती आहे की तिथल्या काही मंडळींना वाटतं, सट्टा लावणाऱ्यांना वाटतं की सुप्रिया सुळे निवडून येतील, म्हणून ते सुप्रिया सुळे यांच्यावर जेव्हा पैसे लावतात तेव्हा सट्टा घेणारे लगेच सट्टा घेतात.
पण त्या सट्टा घेणाऱ्यांना माहिती आहे की तेथे देखील सुनेत्रा पवारच निवडून येणार आहेत. मित्रांनो, ही अशी विचित्र परिस्थिती या दिवसात आहे आणि कानोसा घेतला असताना सतत सर्वत्र त्या त्या मतदारसंघातून महायुतीच्या बाबतीमध्ये सकारात्मक जे बोलणं आहे ते ऐकून मनाला बरं वाटतं. मला जे वाटतं नेमकं तेच तुम्हालाही वाटतं का? बघा, विचार करा. म्हणजे मला असं वाटतं की पुढले 5-10 वर्ष भारतीय जनता पक्षानं सत्तेच्या बाहेर जावं, मोदी यांना पंतप्रधान करू नये. म्हणजे काय होईल की तुमच्या आमच्या अनेकांच्या मनासारखं होईल. ज्यांना राष्ट्र पुढे जावं वाटत नाही आणि धर्मांध लोकांनी मान वर काढावी असं मनापासून वाटतं, या पद्धतीचे जे नालायक नेते आहेत आपल्या या देशात, राज्यात, त्यांच्या मनासारखं होईल. म्हणजे एकदा मोदी पंतप्रधान नाहीत हे घडलं की आपोआप विकासाची, प्रगतीची कामं ठप्प होतील आणि जे भारतीय उद्योजक आहेत किंवा ज्यांना गेल्या 10 वर्षामध्ये आपला हा भारत विकसित करताना आनंद होतो आहे, त्यांना देशाबाहेर जाण्याची इच्छा होत नाही, ते सारे मोदी नसण्यानं नक्की बाहेर पडतील. विकासाची कामं, विकास ठप्प होईल. म्हणून सांगतो की मोदी नकोत. मित्रांनो, हिंदू असुरक्षित होतील 100%. त्यामुळे गोमातांची कत्तल खुलेआम होईल, त्यांची ने-आण अगदी सर्रास होईल, त्यातून हिंदूंच्या भावना दुखावल्या जातील, परंतु मुसलमानांचा धंदा तेजीत येईल. मित्रांनो, तुम्हाला लव जिहाद कशा पद्धतीनं राबवल्या जातं हे माहिती आहे? समजा अमुक एखादी हिंदू मुलगी, मी माझ्या अनुभवातून तुम्हाला ते सांगतो आहे, मी जे बघितलं, जे जवळून पाहिलं आहे, मला माहीत आहे तेच नेमकं सांगतो आहे की जेव्हा अमुक एखादी हिंदू मुलगी लव जिहाद प्रकरणातून मुसलमानाशी लग्न करते तेव्हा तिला तिच्या नवऱ्याकडून दररोज एक बलात्कार सहन करावा लागतो.
त्यानंतर काही दिवस अमुक एखादा मुस्लिम तिला वापरतो, त्यानंतर तो तिला सोडून देतो. सोडून दिल्यानंतर तिला पुन्हा तिच्या माहेरी जाण्याची परवानगी नसते. तिला तेथेच त्याच मुस्लिम मोहल्ल्यात पुन्हा नव्या मुसलमानाशी लग्न करावं लागतं आणि पुन्हा एकदा दुसरा नवरा देखील दररोज तिच्यावर बलात्कार करत असतो. मित्रांनो, सुरुवातीला अमुक एखादा तरुण मुसलमान तिला जाळ्यात ओढतो आणि जेव्हा तिला हस्तांतरित केल्या जातं तेव्हा तिचा शेवटचा नवरा तिच्यापेक्षा दुप्पट तिप्पट वयाचा असतो. मोदी गेलेत तर बरं होईल, लव जिहाद तोंडवर काढेल, आपण हिंदू असुरक्षित होऊ आणि आपल्या घरातल्या पोरीबाळींचं नेमकं काय होईल हे सांगता येणार नाही. कारण आपण 24 तास आपल्या मुलीबाळींकडे लक्ष ठेवणं आपल्याला अशक्य असतं आणि नेमका त्याचाच गैरफायदा हे लव जिहाद प्रकरणातले धर्मांध नेमका घेतात आणि हिंदू मुलींना, हिंदूंना उद्ध्वस्त करून मोकळे होतात. जेव्हा राज्यात किंवा राष्ट्रात हिंदुत्व अडचणीत असतं, संकटात असतं, तेव्हा तुम्हाला भारतीय जनता पक्ष, संघ, नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस आठवतात. पण जेव्हा त्यांना तुमच्या सहकार्याची गरज असते तेव्हा तुमचं तत्त्वज्ञान भलतीकडेच वळतं. कारण आपण हिंदू एकसंघ नाही. एकमेकांचे उणे दुणे काढण्यात आणि एकमेकांना पाण्यात बघण्यात आपल्याला आनंद मिळतो. मुसलमानांसारखी एकी आपल्यात नाही. आणि मित्रांनो, जर हेच मोदी किंवा तीच महायुती जर सत्तेत आली नाही तर बांगलादेशी आणि पाकिस्तानी नेहमीप्रमाणे घुसखोरी करतील. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे विशेषतः पाकिस्तानचं उत्पन्न वाढेल आणि त्यांचं उत्पन्न नेमकं ड्रग्ज आणि शस्त्रास्त्र पुरवणे त्यावर झपाट्यानं वाढतं. पाकिस्तानचं दारिद्र्य जर तुम्हाला दूर करायचं असेल तर आपल्याला मोदी नकोत, कारण अलीकडे त्या ड्रग्ज माफियांवर मर्यादा आल्या आहेत. म्हणून जर पाकिस्तानचं उत्पन्न वाढवायचं असेल आणि ते जे समाजवादी नेते आहेत, नालायक नेते आहेत, त्यांच्या रीमध्ये तुम्हाला री ओढायची असेल तर तुम्ही देखील मोदी नकोत हेच मनाशी ही खुणगाठ बांधायला हवी. मित्रांनो, काळ अतिशय कठीण आहे. चीनी हल्ले पुन्हा वाढतील. चीनचं वैशिष्ट्य असं की चीन वेगळ्या पद्धतीनं घुसखोरी करते. म्हणजे मी तिकडे मध्यंतरी आफ्रिकेत गेलो होतो, त्या आफ्रिकेतल्या जवळपास सारेच देश अप्रगत आहेत, गरिबीनं दारिद्र्यानं पछाडलेले आहेत. त्या साऱ्या देशांना चीननं हळूहळू कर्जबाजारी केलं आणि आता प्रत्येक देश त्यांनी ज्या पद्धतीनं इंग्रजांनी भारत ताब्यात घेतला त्याच पद्धतीनं ते आफ्रिकन कंट्रीज असतील किंवा इतरही जे दारिद्र्यावस्थेतले देश आहेत ते ताब्यात घेत आहेत आणि त्यांचा नेमका डोळा भारताचा जो उत्तरेकडला भाग आहे त्यावर आहे. उत्तरेकडले जे राज्य आहेत त्यावर कसा कब्जा करता येईल त्यावर चीन प्रयत्नशील आहे. पण नेमके मोदी सत्तेत आले आणि चीनच्या स्वप्नांचा चुराडा झाला. पुन्हा चीनला मान वर काढण्यासाठी मोदी नकोत. आपल्या या राष्ट्राला खऱ्या अर्थानं पोखरलं आहे ते धर्मांतर या विषयावर. म्हणजे मोदी आपल्या या देशात पंतप्रधान होण्यापूर्वी राज्याच्या कानाकोपऱ्यात, अगदी महाराष्ट्रात देखील जे देशाबाहेरचे किंवा हिंदूतेर धर्म आहेत त्यांनी फार मोठ्या प्रमाणावर धर्मांतर घडवून आणलं. अर्थातच त्यात मुसलमान आघाडीवर होते, ख्रिश्चन्स होते, बौद्ध धर्मीय होते. मित्रांनो, ज्या भागामध्ये फारसा विकास झालेला नाही किंवा जिथे आर्थिकदृष्ट्या दुर्बलता आहे त्या भागातून धर्मांतर घडवून आणणं सोपं जातं आणि या तीनही धर्माचे धर्मगुरू नेमका परिसर ओळखून आपल्या या हिंदूंवर, आपल्या हिंदू धर्मावर आक्रमण करतात आणि धर्मांतर घडवून आणतात. तुम्हाला जर हे राष्ट्र हिंदू राष्ट्र म्हणून बघायचं नसेल तर आपल्याला मोदी नको आहेत आणि जर मोदी हवे असतील तर तुम्ही साऱ्यांनी मतदानाला बाहेर पडणं गरजेचं आहे. तूर्त तेवढेच मित्रांनो, नमस्कार.